काळजाव घाव घातला.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हबप श्री सुरेश कौतिक महाजन यांचे चिरंजीव कैलासवासी योगेश सुरेश महाजन, वय वर्ष 34, यांचे दिनांक 15/5/2024 रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या मृत आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो हीच लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
असा कसा माय बापा तुर बेफिकीर.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा तालुक्यातून. शिंदखेडा तालुक्यातील दत्ताने गव्हाणे शिराळे नरडाणा या रस्त्याचे काम अंदाजपत्रक धाब्यावर ठेवून निकृष्ट प्रतीचे करण्यात येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता व ठेकेदार यांच्या भ्रष्ट युतीमुळे हे काम निकृष्ट प्रतीचे होत आहे. यांच्या पापात क्वालिटी कंट्रोलचे अधीक्षक अभियंता व सार्वजनिक बांधकाम नाशिक विभागाचे मुख्य अभियंता यांनी सामील न होता सदर निकृष्ट कामाची कसून चौकशी करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करावी व ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, अशी मागणी लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil यांनी केली आहे. शिंदखेडा येथील राज्यमार्ग क्रमांक 6 ते राज्यमार्ग क्रमांक 3 ला जोडणाऱ्या दत्ताने गव्हाणे शिराळे नरडाणा या रस्त्यावर टेंबलाई गावाजवळ पसरवण्यात आलेली निकृष्ट दर्जाची खडी गोळा करून उचलण्यात आली. असे असले तरी कामावर प्रशिक्षित एकही कर्मचारी देखरेखीसाठी हजर नसतो. फक्त मजूर आढळून येतात. येथील एका मजुराला आमचे प्रतिनिधी गणेश खलाने यांनी विचारले असता, त्यांना ऊन लागते, ते उन्हाला घाबरतात. थोडक्यात एसी गाडीमध्ये फिरणाऱ्या अधिकाऱ्यांना ऊन सहन होत नाही. हे जरी खरी असले तरी त्यांच्या एसी गाडी व बंगल्यामागचे गणित या निकृष्ट कामावर अवलंबून असते. त्यांच्या कुटुंबाच्या गरजा एवढ्या वाढल्या आहेत की त्यांना नुसत्या पगारावर भागणे अवघड होत आहे. मात्र अशा निकृष्ट कामांमुळे मिळणाऱ्या टक्केवारीमुळे त्यांच्या सर्व गरजा भागून शिल्लक राहते. त्यामुळे निकृष्ट काम हा त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे असे म्हटले तर हरकत नाही. ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही कर्मचारी अभियंता या ठिकाणी व्हिजिटला असल्याचे दिसून आले नाही. व्हिजिटचे रेकॉर्ड कार्यालयात टेबलावर बसून लिहिले जातात. शिंदखेडा तालुक्यातील या प्रकारच्या निकृष्ट कामांना अनेक अधिकाऱ्यांचे पाठबळ आहे की पुढारी ठेकेदारांची पाठराखण करतात, याबाबत उलट सुलट चर्चा असून अशा चर्चा सुरू झाल्या की तक्रारी झाल्या तर क्वालिटी कंट्रोलकडून चौकशी लावली जाते आणि क्वालिटी कंट्रोलचा अधिकारी किंवा कर्मचारी टक्केवारीत अडकलेला असतो. आज तागायतपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंत्यांसह जिल्ह्याच्या अधीक्षक अभियंत्यांपर्यंत तक्रारींचा पाऊस पडतो, मात्र कारवाई होतच नाही व झाली तर नाममात्र होते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणतेही निकृष्ट काम हे अधिकाऱ्यांच्या संगनमतानेच होत असते, हा इतिहास आहे. दरम्यान उपविभागीय अभियंता असो की कार्यकारी अभियंता, हे सर्व निकृष्ट कामाच्या पापाचे भागीदार आहेत.
कामांची निविदा निघाल्यावर सदर काम निविदेपेक्षा कमी रकमेत घेतले जाते व प्रत्येकाची टक्केवारी देऊन व ठेकेदाराचा प्रॉफिट काढून उरलेल्या 30% मध्ये किंवा त्यापेक्षा थोडेफार जास्त रकमेत काम निकृष्टपणे पूर्ण केले जाते व पूर्ण बिल काढले जाते. असाच काहीसा प्रकार राज्यमार्ग क्रमांक 6 ते राज्यमार्ग क्रमांक 3 ला जोडणाऱ्या दत्ताने गव्हाणे शिराळे नरडाणा या कामात होत असल्याचे दिसून येत आहे. काम निकृष्ट तरीही क्वालिटी कंट्रोलकडून चांगल्या व दर्जेदार कामाचा अहवाल दिला जाईल यात शंका नाही. त्यामुळे आमचे कोण काय वाकडं करणार या आविर्भावात ठेकेदार, कनिष्ठ अभियंता, उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता व या सर्वांचा सरदार असलेला जिल्हा अधीक्षक अभियंता मिरवत असतात. सदरचे काम हे अंदाजपत्रकानुसार होत नसल्याच्या बातम्या अनेक वर्तमानपत्रात आल्या, परंतु ठेकेदार व संबंधित अधिकारी घाबरायला तयार नाहीत. उत्कृष्ट काम दर्जेदार व अंदाजपत्रकानुसार करून घ्यायचे असेल तर नागरिकांनी रस्त्यावर उतरले पाहिजे, हेच मात्र खरे. बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.